महाराजांची कीर्ती बेबम, भल्या भल्याने फुटला घाम, याला कोण घालेली असेल तलवारी पुसली बेगम. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नवत्याचा अफजल खान, आ, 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 नवत्याचा अफजल खान, तिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या उर्मीत. त्याच घोळ दळ पैतळ, फौज फाटलई बक्कळ, अग्नी हातीच बळ, पाहणार कापी चळचळ. वाटेत भेटे त्याला चिंतित, तेथे खानाची सेना निघाली. गावं लुटली, एवढं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच म्हणू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसं ठोकणार आहे, काय लगा होणार? चिंतेत बद्ध सरदार. महाराज आपला जीव मोलत आहे. खानाची सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अन्नाश्रयी निघून जाऊ. काय म्हणायचं आहे बा, मासाहेब बाबाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव असणं गरजेचं आहे. साहेबा, शिव केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण तू प्याटपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा जो छावा, आ, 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 अशा वाघिणीचा जो छावा, त्याने मारला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा दादला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस आला, दिवस आला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, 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 प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्याची नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. महाराज जीव म्हणाला, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. महाराज खानाला तर खती पडली की आपण पंतांना छान नामाने हेच बोलवतो. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप झाला. त्यांना म्हणजे आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, दुपारची वेळ ठरवली. त्याला वाटू दे भेटू कोणते, आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा शामियाना खान दौलत दुलत आला, खान दौलत दुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसं, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खाना हक्क मारितो सरी, खाना हक्क मारितो सरी, रोखून नजारा गहिरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
धन्यवाद ताई.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ओवी, धन्यवाद.